राज्यात विधानसभा निवडणुकीचे वारे वाहायला सुरुवात झाली आहे. विद्यमान आमदार पुन्हा निवडून येण्यासाठी कामाला लागलेत, तर इच्छुकांनी आपल्या पक्षासह इतरही पक्षांकडे मोर्चे बांधणी सुरू केली आहे. तर काही मतदारसंघात अजितदादा गट महायुतीत आल्यामुळे गणित बिघडली आहे. अशातच एक मतदारसंघ आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातला गंगापूर खुलताबाद विधानसभा मतदारसंघ, ज्याने राज्याचं लक्ष आपल्याकडे वेधलंय. आजच्या व्हिडिओत आपण या मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत आणि पाहणार आहोत इथली वर्तमानातली समीकरणं काय आहेत. चला तर मग सुरू करूयात. नमस्कार, मी मीनाक्षी सदाशिव. आतापर्यंत राज्यात कधीच चर्चेत न आलेला हा गंगापूर खुलताबाद विधानसभा मतदारसंघ सध्या चर्चेत असण्याचं मुख्य कारण म्हणजे इथे महायुतीत असणारे दोन दावेदार. सध्या गंगापूर खुलताबाद विधानसभा मतदारसंघात भारतीय जनता पक्षाचे प्रशांत बंब हे तिसऱ्या टर्मचे आमदार आहेत. अभ्यासू व्यक्तिमत्व, आक्रमक शैली आणि देवेंद्र फडणवीसांचा लाभलेला वरदहस्त ही त्यांच्या राजकारणाची जमेची बाजू. तसं त्यांच्या संसदीय कारकिर्दीची सुरुवात ही अपक्ष म्हणून झाली होती. मात्र नंतरच्या काळात त्यांनी दोन्ही टर्ममध्ये मतदारसंघात कमळ फुलवलं. यंदा देखील त्यांची उमेदवारी ही महायुतीकडून फिक्सच मानली जाते. मात्र त्यांच्यासमोर एक अडथळा निर्माण झालाय, म्हणजे राष्ट्रवादीच्या फुटीनंतर अजितदादा ज्या आमदारांचा गट घेऊन महायुतीत सहभागी झाले होते त्यात पदवीधर मतदारसंघाचे आमदार सतीश चव्हाण यांचाही समावेश होता. आता सतीश चव्हाणांनी आगामी विधानसभा निवडणुकीसाठी या मतदारसंघावर दावा ठोकलाय. बरं, नुसता दावा नाही ठोकलाय तर मतदारसंघात जोरदार तयारी देखील सुरू केली आहे. स्थानिकांच्या मते तर ते मतदारसंघात पाण्यासारखा पैसा ओतताय. अशातच विद्यमान आमदारांना तिकीट सोडण्याच्या फॉर्म्युल्यामुळे ते तुतारी फुंकण्याची देखील चर्चा आहे. मात्र शरद पवार आणि स्थानिक कार्यकर्ते यासाठी अनुकूल नसल्याचं समजतंय. स्थानिक कार्यकर्ते हे जिल्हाध्यक्ष डॉक्टर ज्ञानेश्वर नील यांच्यासाठी आग्रही आहेत आणि त्यांचं तिकीट काही प्रमाणात फिक्स आहे असं मानलं जात आहे. या हिशोबाने नील हे कामालाही लागलेत, पण दुसरीकडे कोणत्याही परिस्थितीत उभा राहण्याचा असा मानस असलेले सतीश चव्हाण अपक्षही मैदानात उतरण्याची शक्यता आहे. आता या सर्वात एक नाव चांगलंच चर्चेत होतं, ते म्हणजे गेल्या वेळी राष्ट्रवादी काँग्रेसकडून लढलेली माजी आमदार अण्णासाहेब मानेंची पुत्र संतोष माने. मात्र गेल्या पाच वर्षात त्यांच्या राजकारणानं उलटी उडी घेतली आहे. म्हणजे राष्ट्रवादीच्या फुटीनंतर त्यांनी बी आर एस मध्ये प्रवेश केला होता, मात्र तिथे त्यांचं काही मन लागलं नसल्याचं दिसतंय. त्यांनी बी आर एसचा राजीनामा दिला आहे अशी चर्चा आहे. तर ठाकरे गटालाही याच मतदारसंघाचे वेध लागलेत. अर्थात काही काळ हा मतदारसंघ शिवसेनेचा गड मानला जायचा, मात्र सध्या इथली शिवसेनेची ताकद मर्यादित झाली आहे. ठाकरे गटाकडून उपजिल्हा प्रमुख कृष्णा पाटील डोणगावकर किंवा त्यांच्या पत्नी आणि माजी जिल्हा परिषद अध्यक्ष देवयानी डोणगावकर यांच्या देखील नावाची जोरदार चर्चा आहे. त्यांनी देखील निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. तसंच काँग्रेसकडून देखील या मतदारसंघावर दावा करण्यात आलाय. माजी राज्यमंत्री अशोक पाटील डोणगावकर यांचे आणि पुत्र जिल्हा बँकेचे व्हाईस चेअरमॅन किरण पाटील डोणगावकरांसाठी काँग्रेसनं ही जागा मागितली आहे. यामुळे महाविकास आघाडीत हा मतदारसंघ कुणाला सुटणार हे आगामी काळच सांगेल. मात्र वर्तमानात पाहिलं तर आमदार प्रशांत बंब असतील किंवा बाकी इच्छुक या सर्वांनी जोरदार तयारी सुरू केली आहे. मात्र एक आहे, यंदा Gangapur Khultabad मतदारसंघात निवडणूक ही जबरदस्त होणार आहे. तर यावरची तुमची प्रतिक्रिया काय आहे तुम्ही आम्हाला कॉमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा आणि कोणत्या मतदारसंघाचा आढावा पाहायला तुम्हाला आवडेल हे देखील आम्हाला कळवा. धन्यवाद.